रविवार म्हटला तर मासे काहीतरी होयच ना. सकाळी गेल्लय मार्केटात, आणलंय खापी. एका पुतळे पण म्हणतात, या काटेरा हो, पण याची आमटी एकदम चविष्ट होता. ती नीट करून देणत नाही, ताजे फडफडीत होते. काटे एका भरपूर, पण तिची आमटी इतकी चविष्ट लागता ना, कितकोय भात जेवचो. आणलं, नीट केलं, स्वच्छ धुतलंय, त्याका मीठ लावून दहा मिनटं ठेवून दिलंय. आमटेसाठी मिक्सरच्या भांड्यात घेतलंय खोबरा, अर्धो कांदो, हळद, लाल तिखट, चिंच, धणे, मीठ घालून ना बारीक गिलगिलीत वाटून घेतलं. एक मातयेची लगडी घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, फोडणेक घातलंय कांदो. कांदो व्यवस्थित परतून झाल्यावर वाटप ओतलंय. वरसून आल्या लसणाची पेस्ट घातलंय. एखादे वेळ ना खापी हिमूस असतात, वरसून खापी सोडलंय उकळी इल्यावर. खापीची आमटी इतकी भारी आणि अप्रतिम चव येता ना, कितकोय भात जेवचो, एकदम चविष्ट. काटेरीची आमटी आधी भारीच लागता. वरसून घातलंय मीठ, उकळी इल्यावर कोथिंबीर ती हवी असल्यास घाला. अशी आमटी करा, खावा, आवडतली आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.